सात आठ आंबे लागणार एका फांदीला, बरोबर.
हां.
त्याच्यातले कमी करावं लागतील किंवा काही गळ होईल, मग याच्यात दोन तीन राहतील समजा.
मग मग ते कसं कट करतात? म्हणजे इथून कट करतात का?
आत्ता नाही रे, ते फळ एवढं झाल्यावर
अच्छा.
काहीची गळ होईल म्हणजे नॅचरल, आणि जेवढे राहतील ना ते त्याला सेट होतील.
हां हां हां.
आता एवढं झाड आहे ना, त्या झाडाला कमीत कमी तीस पस्तीस पंचवीस फळं आपल्याला धरायचे.
गळणार नाही का मग ते खाली लोंबाळणार नाही झाड असे फळं आले तर एक टाइम?
मग लोंबकळतील, बांधून द्यायचे परत.
हा.
हां, तसं इतकं नाही, त्याचं जे देठ आहे ना ते कडक राहते, हे पण मजबूत होतं.
आणि याची वाढ केवढी होणार? इथपर्यंत होतं बस.
हां, मजबूत होईल.
हे आणि आता
एकदा फळ काढलं, फळ निघून गेल्यानंतर म्हणजे मे महिने, मेमध्ये त्याचं फळ निघून जाईल.
हां हां.
ते फळ निघून गेल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावाली परत कटिंग करायची राहील. कधी? ऑगस्टमध्ये.
ऑगस्ट मे मे सोडून ऑगस्टमध्ये डायरेक्ट.
हां, ऑगस्टमध्ये. तोपर्यंत त्याला रेस्ट राहते.
हां हां.
ऑगस्टमध्ये खाली कल्टर द्यायचं, कटिंग घ्यायची, मग त्याला परत फळ निघतं. आता निघाला तसं
अच्छा.
म्हणजे वर्षातून एकदा त्याचा सीझन राहतो, त्या सीझनला ती निघणार.
कटिंग कुठून करतात? परत इथून का?
हां, ते फांद्या कट करावं लागतात. हां, इथून कट करावं.
फक्त फांद्या कट करायचे का?
हां, इथून कट करायचं.
दांड तसेच सोडून द्यायचे?
हां, दांडा ठेवायचा, त्याला परत फुटवा निघाला का ते परत मोर घेऊन निघतं. आणि या बाई हे चोळलेलं आहे ना, हे काय माहिती का, हे व्हाईट नाही नाही हे व्हाईट लावलेलं आहे पाहिजे त्याला कलर दिसतो तुला व्हाईट, इथून इथपर्यंत व्हाईट कलर लावलेला आहे.
ग्राफ्टिंग केलं तर? हां
तो कलर कोणता आहे? आपण बिल्डिंगला देतो का white white primer, white primer.
हां. P O P O P नाही नाही, व्हाईट white primer. हां हां.
त्या प्रायमरच्या डब्यामध्ये अर्धं पाणी मिक्स करून त्याच्यात कीटकनाशक टाकून आणि मग ते याला चोळलेलं आहे.
त्यांनी काय बेनिफिट आहे?
यांनी खोडकीड लागत नाही, सगळ्यात महत्त्वाचं खोडकीड लागत नाही त्याला.
हां
याच्यातून डिंक येतो बऱ्याच वेळेस, तो डिंक्या रोग होत नाही. आणि पूर्ण खोड आहे ना, खोडाला कुठली विजा नाही होत. म्हणजे तुमच्या खालून बॅक्टेरिया जरी असल्या खराब, त्यांचासुद्धा याच्यावर परिणाम नाही होत.
हां हां. आणि ह्या पानांचा काय रोल आहे?
म्हणजे
हे
झाडाला तर ऑलरेडी पानं लागतातच ना.
नाही नाही, ब्राऊन आहे ना पण मग याला कट करायची गरज आहे का नाही?
नाही नाही, पण ते कोवळे पानं आहे ना, ते कोवळे पानं आहे ना, आत्ता नाही कट करायचं, आता काहीच कट नाही करायचं. आता त्याचे पानं तेवढे तसेच ठेवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला आहे ते फळ पकडून घ्यायचं.
हा.
ते मोठं झालं तर प्रॉपर त्याच्यावाला आता इथून पुढं त्याच्यावरती कीटकनाशकाचा वापर करावा लागेल. म्हणजे जे समजा आंबा लागला त्या आंब्याला स्क्रॅच नाही पडली पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, त्याच्यानंतर मोर गळाला नाही पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला फवारणी घ्यायची.
हम्म, हम्म. आणि एकदा समजा याला किती वेळ वापरू शकता या झाडाला?
जे झाड आपल्याला दहा वर्ष काम करत, एकदा लागवड केली ना दहा वर्षापर्यंत त्याला चांगलं उत्पादन मिळतं.
दहा वर्ष. एका वर्ष आला, कट केला, आंबे काढले, विकले परत.
परत परत सेकंड इयरला हां असं दहा वर्ष आपण सलग घेऊ शकतो.
अच्छा, असं दहा वर्ष.
आणि याला फक्त आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे निघाल ना हे गळू नये म्हणून याला फॉस्फरस पोटॅशची चांगली लेवल ठेवायची, मॅग्नेशियमची लेवल चांगली ठेवायची. म्हणजे मायक्रोन्युट्रंट आहे ते आपल्याला त्याला कंपल्सरी लागतं. ते दिले ते दिले पाणी आपल्याला सेटिंग झाले, एवढी सेटिंग आणि एवढे आंबे जोपर्यंत होत नाही, म्हणजे ही साईज सुपारीसारखी, तोपर्यंत त्याला पाणी द्यायचं नाही आपल्याला.
आणि पाणी किती दिवसांनी द्यायचं?
त्याच्यानंतर मग हळूहळू पाणी वाढवत जायचं, जशी जशी सेटिंग वाढेल, जशी जशी साईज होईल तसं तसं त्याला पाणी नंतर वाढवत जायचं.
तोपर्यंत एकदम काम ओके होऊन जातं.
तर याला मॅग्ना दिला तर चालेल का?
मॅग्ना मॅग्ना कधी चांगलंच राहील, कारण त्याला कॅल्शियमची गरज आहे, मॅग्नेशियमची गरज आहे.
हं.
पण ते कधी ज्यावेळेस आपली सेटिंग दिसायला सुरुवात झाली, फळ असं अशा हिशोबाने झालं का मग त्यावेळेस आपल्याला एकरी पाच लिटरच्या हिशोबाने मॅग्ना खालून सोडायचं आपल्याला, त्या हिशोबाने काम करायचं आपण.
बरोबर. अच्छा. नॅनोफॉस जर याच्यावरती यूज केला आपण तर काय बेनिफिट भेटेल?
नॅनोफॉस यूज केला ना, नॅनोफॉसचा विषय तोच आहे का त्याच्यात फॉस्फरस जे म्हणतो ना आपण, ते फॉस्फरस झाडासाठी खूप गरजेचं राहतं, म्हणजे ते झाडाचं अन्न आहे थोडक्यात, बरोबर आहे.
हो. अच्छा. हं.
आणि त्याची साईज व्हायला, त्याच्यानंतर तुमच्या फळाला एकदम प्रॉपर जे आपण म्हणतो पोषण तत्व, ते त्याच्यामार्फतच मिळतात, बाकी नाही.
हं.
पण मग तुम्हाला ज्यावेळेस परिपक्वतेची वेळ येईल ना, मग त्यावेळेस पोटॅश लेवल वाढवणं, आता त्याची फ फळगळ झाली नाही पाहिजे. बऱ्याच वेळेस हे जे आता याला हे देठ आहे ना, या देठाला भुरीचा भुरी येते, भुरीचा प्रादुर्भाव होतो.
हं, हं. हं. हं.
मग त्याची भुरी आल्यामुळे काय होते, ते फळाची कुज होती, ते फळ मोठं जरी झालं तरी पडतं.
पडून जातो.
मग याला भुरी नाही आली पाहिजे, त्याला भुरीच्या सुद्धा फवारण्या आपल्याला घ्यावं लागतील. मग त्याच्यात कॉन्टाप असेल, स्कोर असेल, सिस्टेन असेल, याच्या फवारण्यासुद्धा आपल्याला त्याला घ्यावं लागणार आहे.
गरजेचे.
त्याच्यानंतर ट्राय कंटेनर मग आपण त्याला ट्रायगोलचा वगैरे वापर करू शकतो.
अच्छा.
त्याचा वापर केला ते देठ लवचिक राहतं, मजबूत राहतं आणि ते सेटिंग चांगल्या पद्धतीने होते.
म्हणजे जसं बागात जर पोग्यामध्ये बागा असताना जर वरून पाऊस होतो त्यावेळेस डावण्यात तो आपल्याला पुढं प्रादुर्भाव दिसतो, जाणवतो.
हां दिसतो, हां तो याच्यामध्ये हां आपल्याला ते करायचंच आहे.
जसं आता
त्याच्यानंतर जेव्हा आता हे थोडंफार ढगाळ वातावरण निघालं, त्या ढगाळ वातावरणामध्ये त्याच्यावरती माव्याचा प्रादुर्भाव जास्त होतो.
अच्छा. हं. जास्त दिसणार.
आता मावा जर आला तर मावा म्हणजे एक रस शोषक किडीची, ते फुलातला रस शोषते.
हं.
जर तो रस जास्त प्र प्रमाणात शोषला तर फळगळ होते, त्याच्यानंतर त्याला चिकटपणा तयार होतो फळावरती, त्याला ते ब्लॅक स्क्रॅचेस तयार होतात.
हं. बरोबर.
मग त्याच्यामुळे त्या माव्याला सुद्धा आपल्याला फवारणी वेळेस कीटकनाशके करावं लागतं, मग त्यासुद्धा आपण करायच्या. मग त्याच्यामध्ये तुझं बायोनोशन असेल, प्रोक्लेम असेल, मॅटॅडोर असेल, याच्या आदलून बदलून त्याला ते फवारण्यासुद्धा कराव्या लागतात.
हं. म्हणजे जेवढे आपण फ्लॉवरिंगमध्ये त्याची काळजी घेऊ तेवढा आपल्याला पुढं त्याचं जास्त राहील.
काळजी घेऊ तेवढी सेटिंग त्याला पुढं चांगली राहील. आणि आपल्याला एक फळ कमीत कमी चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे, किती छोटं फळ असलं तरी पाचशे ग्रॅमच्या आसपास आपल्याला गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
त्याच्या पुढंच आपल्याला कशी साईज बनवते, तुमची जेवढी साईज जास्त तेवढं आवरेज चांगलं, त्या हिशोबाने त्याला आपल्याला काम करायचं.
बरोबर.
का सर एखादा किडा उडत आला ते काय डॅमेज करेल सगळ्यात पहिले?
फळमाशीचा याला प्रादुर्भाव होतो ना, तो आपण म्हणतो ना किडा, तो ज्यावेळेस आपलं फळ मोठं होतं ना, त्या फळाला टोचा मारून जातं, ते त्याला टोचा मारून गेलं का ते फळ आतमध्ये खराब होतं.
हा का? हम्म. हम्म, हम्म.
मग त्याच्यावेळेस त्याला त्यावेळेस सुद्धा आपल्याला ते फळमाशी ट्रॅप वगैरे लावावे लागतात. ते फळमाशी ट्रॅप लावले का ते त्याच्याकडे आकर्षित होतं, फळमाशी त्याच्यात जाते, याला काही त्याला अडचण येत नाही. ओके.